नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. राज्य सरकार pik vima योजनेमध्ये बदल करणार हे आता जवळपास निश्चित झालं आहे, कारण कृषी विभागानं पीक विमा कंपन्यांसोबतचा असलेला करार एक वर्ष मुदत असताना देखील रद्द केला आहे. त्यामुळं pik vima योजनेमध्ये बदल होणार हे आता निश्चित झालं आहे. राज्याच्या कृषी विभागानं करार रद्द करताना पीक विमा कंपन्यांनी योजना राबवताना केंद्राच्या मार्गदर्शक तत्वानुसार काम केलं नाही असा ठपका ठेवला आहे. परंतु या आडून राज्य सरकारला pik vima योजनेमध्ये बदल करायचे हे निश्चित आहे. आता pik vima योजनेमध्ये महत्त्वाचे दोन बदल सुचवण्यात आले आहेत. त्यात पहिला आणि महत्त्वाचा बदल आहे की pik vima योजनेमधून केवळ पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई द्यावी आणि दुसरा म्हणजे 1 रुपयात pik vima योजना बंद करावी. आणि हे दोन्ही बदल म्हणजेच pik vima योजनेमधले हे दोन बदल निश्चित असल्याचं देखील सांगितलं जात आहे. आता सुरुवातीला आपण राज्याच्या कृषी विभागानं नेमकं पीक विमा कंपन्यांसोबतचे कोणते करार रद्द केले ते पाहूया. तर राज्य सरकारनं म्हणजे कृषी विभागानं pik vima योजना राबवताना कंपन्यांसोबत एक करार केला होता. तो करार होता राज्यामध्ये pik vima योजना राबवण्यासंदर्भातला. आता खरीप 2023 पासून ते रब्बी 2025-26 या कालावधीसाठी हे करार करण्यात आले होते. हा करार राज्य सरकारनं जवळपास 12 कंपन्यांसोबत केला होता आणि या कराराची मुदत होती रब्बी हंगाम 2025-26, म्हणजे पुढच्या वर्षीचा रब्बी हंगाम, म्हणजेच अजून करार संपायला एक वर्ष बाकी आहे. परंतु त्याआधीच राज्य सरकारनं pik vima कंपन्यांसोबत असलेले करार रद्द केले आहे. त्याचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे राज्य सरकारला pik vima योजनेमध्ये बदल करायचे आहेत. आता हे बदल नेमके कोणते, किती महत्त्वाचे आहेत आणि याचा आपल्या शेतकऱ्यांना नेमका कसा फटका बसणार ते आपण पाहूयाच. परंतु राज्य सरकारनं हे करार रद्द करताना नेमकी कोणती कारणं दिली ते पाहूयात. करार रद्द करताना राज्य सरकारनं एक 9-10 प्रकारचे कारणं दिली आहेत. त्यामध्ये पहिलं आणि महत्त्वाचं कारण आहे की राज्यामध्ये जवळपास 2024-25 या हंगामामध्ये 5,93,470 बोगस विमा अर्ज भरण्यात आले. हा खूपच मोठा आकडा होता. अजूनही अनेक अर्जांची व्यवस्थित पडताळणी झालेली नाही. थोडक्यात pik vima योजनेमध्ये बोगस अर्जांचं प्रमाण वाढलंय हा एक ठपका राज्याच्या कृषी विभागानं ठेवला आहे. दुसरं कारण सांगितलं की केंद्राच्या pik vima मार्गदर्शक तत्वानुसार दिलेल्या कालावधीत अर्जांची पडताळणी केली जात नाही, म्हणजे pik vima योजनेकरून अर्जांची पडताळणी उशिरा केली जाते. तिसरं कारण दिलं की केंद्राच्या मार्गदर्शक तत्वाप्रमाणे जमिनीच्या नोंदणीची पडताळणी केली जात नाही, म्हणजे शेतकरी ज्या क्षेत्रावरचा विमा काढतात त्याची पडताळणी केली जात नाही. चौथं कारण दिलं की महत्त्वाच्या पिकांसाठी जास्त pik vima दिला जात असल्याचं कृषी विभागाच्या निदर्शनास आलं, मात्र पिकांची पडताळणी आणि पीक क्षेत्रात वेळेत सुधारणा केली जात नाही. पाचवं कारण देण्यात आलं की सर्वे आणि भरपाईच्या संदर्भातलं आहे. केंद्राच्या मार्गदर्शक तत्वानुसार विमा कंपन्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणीपश्चात नुकसानीचे पंचनामे तसेच विमा दाव्यांची गणना म्हणजेच क्लेम कॅल्क्युलेशन करण्यासाठी नियम ठरवून दिलेले आहेत, मात्र त्या नियमानुसार कंपन्या काम करत नाही हा देखील ठपका ठेवण्यात आला आहे.
सहावं कारण दिलं की केंद्राच्या मार्गदर्शक तत्वांनुसार विमा कंपन्यांनी पीक नुकसानीचे सर्वेक्षण करणाऱ्या सर्वेक्षकांची यादी देणं बंधनकारक आहे. म्हणजेच शेतकऱ्यांच्या नुकसानीचे जे सर्वेक्षण केलं जातं, पाहणी केली जाते, ते जे प्रतिनिधी असतात त्यांची यादी देणं बंधनकारक आहे. मात्र विमा कंपन्यांनी अशी यादी दिलेली नाही, हा ठपका ठेवण्यात आला आहे. आता ही तक्रार आपल्या शेतकऱ्यांची देखील असते. सातवं कारण देण्यात आलं की राज्यभरात शेतकरी आणि स्थानिक प्रतिनिधींनी स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणी पश्चात नुकसान बाबींमध्ये नुकसानीचे मूल्यमापन व्यवस्थित केले नसल्याच्या 3803 तक्रारी केल्या आहेत. या तक्रारींचे निवारण केंद्राच्या मार्गदर्शक तत्वांनुसार केलेलं नाही. म्हणजे शेतकरी पीक विमा संदर्भाच्या तक्रारी करतात, या तक्रारींचं निवारण पीक विमा कंपन्या केंद्र सरकारच्या नियमानुसार करत नाही, असा देखील ठपका ठेवण्यात आला आहे. आठवं कारण सांगितलं की 80-110 मॉडेलनुसार विमा कंपन्यांनी निधी परत देण्याचा वेळ पाळला नाही. म्हणजेच 80% कमी भरपाई जर विमा कंपन्यांनी दिली असेल तर ही रक्कम राज्य सरकारला परत द्यावी लागते, परंतु विमा कंपन्यांनी वेळेत ही रक्कम राज्य सरकारला परत केली नाही, हा देखील ठपका ठेवण्यात आला आहे. नवं कारण देण्यात आलं की मार्गदर्शक तत्वानुसार कंपन्यांनी तालुका आणि जिल्हा पातळीवर पुरेशा मनुष्यबळासह आणि सुविधांसह पीक विमा कार्यालय असणं आवश्यक आहे, परंतु कंपन्यांनी या नियमाचे पालन व्यवस्थित केले नाही. म्हणजेच तालुका आणि जिल्हा पातळीवर पीक विमा कंपन्यांचे कार्यालय असणे बंधनकारक आहे, मात्र विमा कंपन्यांनी अशी कार्यालये व्यवस्थित उभी केली नाहीत किंवा अशी कार्यालयच थाटली नाहीत, असा ठपका ठेवण्यात आला आहे. आता याविषयीच्या अनेक तक्रारी शेतकरी सुरुवातीपासूनच करत आहेत, परंतु शेवटी करार रद्द करताना कृषी विभागानं ही कारणं पुढे केली आहेत. पीक विमा कंपन्यांच्या कारभारावर असे 9 प्रकारचे ठपके ठेवत राज्याच्या कृषी विभागानं पीक विमा कंपन्यांसोबतचे करार एक वर्षाआधी संपुष्टात आणले, म्हणजे रद्द केले. म्हणजेच कराराची मुदत होती खरीप हंगाम 2023 ते रब्बी हंगाम 2025-26, म्हणजे पुढच्या वर्षीचा रब्बी हंगाम. परंतु पीक विमा कंपन्यांच्या कारभारावर गलथानपणाचा ठपका ठेवत राज्याच्या कृषी विभागानं करार रद्द केले. मात्र खरीप 2023 ते रब्बी हंगाम 2024-25 पर्यंतचे जे काही दावे प्रलंबित आहेत किंवा जे काही नुकसान भरपाई त्यासाठी या कंपन्या जबाबदार असतील, असं देखील कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. आता कृषी विभागानं कंपन्यांच्या कामकाजावरती ठपका ठेवत करार रद्द केले आणि या आडून पीक विमा योजनेमध्ये काही महत्त्वाचे बदल देखील करण्यात येतील, असं देखील कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. म्हणजेच करार त्यासाठीच रद्द केले असं म्हणायला हरकत नाही आहे. आता पीक विमा योजनेमध्ये महत्त्वाचे 2 बदल सुचवण्यात आले. त्यातला पहिला बदल आहे, एक तर 1 रुपयात जी पीक विमा योजना सध्या सुरू आहे ती बंद करावी आणि केंद्राच्या नियमाप्रमाणे शेतकऱ्यांकडून विमा हप्ता घ्यावा. 1 रुपयात पीक विमा योजना बंद करावी याला कोणत्याही शेतकऱ्यांचा विरोध नाही आहे, किंवा आपण असंही म्हणू शकतो की 1 रुपयात पीक विमा द्यावा अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी केली नव्हती, परंतु राज्य सरकारनं स्वतःहून हा निर्णय घेतला होता. आता राज्य सरकार 1 रुपयात पीक विमा योजना बंद करत आहे, याला शेतकऱ्यांचा विरोध नाही आहे, परंतु शेतकऱ्यांचा विरोध आहे ते म्हणजे दुसऱ्या सुधारणेला. ही सुधारणा म्हणजे पीक विमा योजनेतून ज्या वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत नुकसान भरपाई मिळते ती सगळी नुकसान भरपाई बंद करून केवळ पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई देणे ही एक सुधारणा सुचवण्यात आली आहे आणि याला शेतकऱ्यांचा मोठा विरोध आहे. कारण ही सुधारणा जर करण्यात आली तर शेतकऱ्यांना ज्या ट्रिगर अंतर्गत जास्तीत जास्त भरपाई मिळते हे ट्रिगर बंद होतील.
आता आपण जर मागच्या काही वर्षांचा जर एक आकडा पाहिला तर शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत सर्वाधिक भरपाई मिळालेली आहे. त्यानंतर काढणी पश्चात नुकसान भरपाई जास्त मिळालेली आहे आणि सगळ्यात कमी नुकसान भरपाई मिळालेली आहे पीक कापणी प्रयोग आधारित. त्यामुळं शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की एक रुपयात pik vima योजना बंद करा, पण सध्या pik vima योजनेमध्ये जे 4-5 ट्रिगर अंतर्गत नुकसान भरपाई मिळते हे ट्रिगर कायम ठेवावेत. केवळ पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई जर pik vima योजनेमधून देऊ केली तर शेतकऱ्यांना अगदीच नगण्य नुकसान भरपाई मिळेल. म्हणजेच pik vima योजनेचा जो काही हेतू आहे की शेतकऱ्यांच्या नुकसानीचं संरक्षण देणं, त्या हेतूला हरताळ फासला जाईल असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता एकंदरीतच pik vima योजनेमध्ये जे काही सुधारणा सरकारनं आणू घातल्या आहेत त्याविषयी तुम्हाला काय वाटतं? आता pik vima योजनेमध्ये ज्या काही सुधारणा होणार आहेत त्या सुधारणा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये होतील आणि त्यानंतर नवीन pik vima योजना राबवण्यासंदर्भातलं GR निघेल. त्या GRमध्ये नवीन pik vima योजना कशी असेल, कोणत्या ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे, म्हणजे ट्रिगर कोणते असतील की ज्यातून भरपाई मिळणार आहे, तसंच pik vima हप्ता कसा असेल, कोणत्या कंपन्या असतील, ही सगळी माहिती त्या GRमध्ये मिळेलच. परंतु pik vima योजनेमध्ये जे काही संभाव्य दोन बदल आहे आणि यापैकी एक बदलामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई खूपच कमी मिळण्याची भीती व्यक्त केली जाते. याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.